नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर ह्याच्या आधीचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल की आम्ही ना कुर्डवाडीत आलो होतो. तिथं तिथं बस याचं बड्डे सेलिब्रेशन वगैरे केलं, त्यानंतर हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आम्ही गावाकडे यायला निघालो होतो. तर तेच गावाकडे आल्यानंतर इथून पुढचं जे काही काय आहे तर ते आता या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, मध्ये स्किप करून व्हिडिओ पाहू नका. आम्ही सुट्टीला आलो तर तेच त्याचं का दोन कारण आहेत. एक तर म्हणजे माझ्या मावस भावाचं लग्न झालं अकरा तारखेला, तर त्याच्या लग्नाच्या वेळेस यांना काय सुट्टी भेटली नाही फौजींना. ते म्हणत होते की वीस तारखेच्या नंतर सुट्टी घ्या. तर मग म्हटलं वीस तारखेच्या नंतर सुट्टी घेतल्यानंतर ह्यांचं पण नवीन लग्न झाले तोपर्यंत भेटून येता येईल म्हटलं, ते पण होईल. आणि नंतर एक भावकीत पण लग्न होतं तर ते आपण लग्नाला जाता येईल म्हटलं, म्हणून दोन कामं होतील म्हणून आम्ही सुट्टीला आलो होतो. तर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू पहा.
झालं तर जेवण वगैरे चाललंय आता गावाकडे आम्ही.
तर घरी आलो, प्रतीक्षा भैया ते सोडायला आलेले होते, तर ते पण बसले थोड्या वेळ. आणि नंतर जाताना ना त्यांना आमच्या घरची म्हणजे घर रानात लावलेली कोथिंबीर आणि मेथीची भाजी ताईंनी आणली त्यांना देण्यासाठी. तिथं काही व्हिडिओ नंतर शूट घेतलाच नाही मी, आता जाताना घेते मी.
किती निघली तेवढी निघली काय? हा, पण बाणी कवळी ना, आणि तर थोडी मोठी झाल्यावर म्हणजे चांगलं. बस.
आमची काकी पण आलेली होती, माझी चुलती.
शिव बाय बाय शिव, ए शिव ताई इकडे इकडं, ए शिव शिव, तिला वाटतं शिवला ठेवून घेते तर काय की इकडं मामा. बाय
आल्यावर बाय.
बघ की का ग शिव येस तर बाय करायचं नाही काय, होय का?
हर्षो चल, काय
ह्याला धरा, ह्याला.
तुला बी जायचं काय?
त्याला येऊ वाटायला लागलं गाडीत आता.
जा. उतरायचं नाही परत, नको.
बाय
बाय, टाटा कर. नको.
माग लागलाय.
चक्कर मारायला.
बाय शिवताय, Happy birthday, happy birthday, thank you.
गाडी गाडी.
जाताय पा. Bye Shiv, bye bye.
Tata Tata.
मामा बाय बाय.
Bye bye.
गेलं मामा, गेलं का रे?
मामा गेला. अयो कसं बघतोय मामा.
गेलं का? लाड आहेत. हा इकडे आली का आत्याच्या काकाला?
आजा आजे.
ती बारका तर आहे. ही हिच काय आहे? हे बस त्या काकाला जाते.
त्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी शूट घेते मी लग्नाला जायच्या वेळेसचं. तर हर्षू आणि इशू, हर्षू झोपला होता आणि इशू पण का झोपायच लागली होती. तर लग्नात जाऊन कसं तरी आम्ही पोचलो आणि तिथं मग हळदी चालू होत्या. तर मग हळद वगैरे लावून घेतली नवरा नवरीला. कार्यालयाच्या बाहेर छान अशी विठ्ठलाची मूर्ती होती, तर त्याचं छान असं फोटोशूट केलं आम्ही आणि छान होतं बाहेरचं परिसर पण.
चाललेली. आणि इकडे कोण आहे? ओवी. ओवी हाय कर ग. ओवी हाय करा. हाय. हा पोरांचं बी घेऊया तिकडे. छान अशी विठ्ठलाची मूर्ती.
स्वागत, मनापासून आभार. शेवटी एवढंच म्हणेन, आपल्याच माणसांचे आभार आपण.
मुलीचं लग्न असलं की आई, चुलत्या आणि मावश्या पाणी घालत असते तुळशीला. आम्ही सगळेजण आलेलो होतो आणि ताईंनी पण बोलवलं होतं म्हणून मी गेले होते तिथं तुळशीला पाणी घालण्यासाठी. आम्ही सगळेजण पाणी घालतोय आणि तिकडं मंगळाष्टिका चालू होत्या. आणि इथं नणंदबाई वगैरे सगळ्या आमच्या आलेल्या होत्या आणि आम्ही तिथं बसलो होतो मग सगळ्या. आणि इकडच्या साईडला काकू वगैरे ते बसलेल्या होत्या. सगळ्यांचं गप्पा मारायचं चालू होतं, लग्न वगैरे लागलेली होती. त्यांना मोठ्या ताई आणि आम्ही सोबत आलो होतो. त्या म्हणल्या चला येता येतं त्यांचं गाव लागतं आधी, तर त्यांच्या इथं आलो होतो आम्ही येताना.
ए हर्षू, ती नाही निघत, वास घेत इथं.
चल म्हणते ये बाहेर. नवीन माणूस आहे. ए, हो का आपली राणी बघ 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 राणी.
राणी नाव आहे का तिचं?
तिथं राणी बनी.
होय. आणि मोठी किती म्हशी त्या?
ही आमची राणी.
हा
ही राणी ती लय कोड आहे, काय करताय?
हा
ते चमे करायला किती बघते तिकडे बघा. चमे ए चमे, हा, चमे बघ ना चमे.
ती मोठी काय? ते काय बघायला लागली तो का तुमच्याकडे?
हाक मारले की लगेच ओळखते आहे का नाही? ओळखत आहे कोण आहे?
चांगलं बघते तुमच्या बघतीये.
ती लय हुशार झाली आता.
कोंबड्या पण आहेत त्या.
अहो, एवढाच कोंबडा होता एक.
हा
बोक्याने केला ते फायटी कोंबडा नसता का?
हा तिचं हे होतं का नाही घर? हिथं आलते मी, हिथं चहा पिलेलं त्यावेळेस आणि लग्न झाल्यावर आल्यावर इकडच्या साईडला. चला आत्याच्या घरात चला
चला या.
चला.
चल की.
कोंबड्या बघ की कशा हे करते ते.
उकळते ते बघा ना कसं करून ठेवलंय, उकळून ठेवलंय. थोडे आहे ते तशीच करते ते.
ते रोजची रोज तेवढं काढावं लागतं.
हम्म.
लय घाण करते. करसो चला घरात. कोंबड्या आहेत का? हा बघितलं का?
चला घरात चला, या. चल पिलू.
चला घरात. अयो, दूध चहा प्यायचं.
तिथे चहा पाणी वगैरे केलं आणि आम्ही निघालो घरी. तर घरी येत ना त्या दुसऱ्या ताईंना पण थांबायला सांगितलं होतं आज मुक्कामासाठी, त्याच्यामुळं आम्ही लवकर गेलो घरी. आणि घरानं गेल्यानंतर येणार डायरेक्ट स्वयंपाकाची तयारी तुम्हाला दाखवते मी. आम्ही व्हेज खाणाऱ्यांसाठी व्हेजची तयारी केली आणि नॉनव्हेजसाठी माशाची भाजी ते फौजी आणि ते भाऊ करत आहेत. तर त्यांच्यासाठी छान असं बेत केलेलं होतं. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी नॉनव्हेज आणि व्हेजवाल्यांसाठी वेगळा बेत होता. तर जेवण वगैरे रात्रीची सगळी आटोपली आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी रात्री त्या दिवशी खूप कंटाळा आलेला, लग्नावरून आलेलो, मग झोपी गेलो. व्हेजवाल्यांसाठी ना छान चपाती, बटाट्याची वगैरे भाजी, श्रीखंड, भात आणि भजी असा बेत केलेला होता. आणि ईशा आहे ना त्या नेरल्याच्या ताईंचा मुलगा त्यांच्या ताटामध्ये जेवायला बसलेली होती. म्हणले मला दाजीच्या ताटात जेवायचं, तर इथं जे जेवायचं चाललेलं होतं. गप्पा मारत मारत जेवण करत होती तिथं. ताई ते सकाळी जेवण वगैरे करून लवकरच गेले. त्याच्यानंतर मग मी ह्या तुरीच्या शेंगा बाबांनी दिलेल्या होत्या, तर मी उकडायला टाकल्या, त्या मला खूप आवडतात म्हणून. तर चला तर मग इथून पुढचा पार्ट न दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.